सर्वेश्वरी शिरूच्या गिरी जाऊया चला, सर्वेश्वरी शिरूच्या गिरी जाऊया चला, जाऊया चला. भारताच्या वराती तुमचं आवडतं का नाही वाटतं? क्या बात. जतन केली चिमणी माझी. आणि आज त्यांना कळलं असेल, आज त्यांना कळलं असेल, टायगर अभी, टायगर अभी. आमनाकडे काय म्हणतात? टायगर अभी जित्ता शे. कोणी किती बी करू दे हवा हवा आईचं निराळी. अरे कोणती हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
तर आम्हाला गिरीश भाऊची स्टाईल आवडली. कसं? नमस्कार मित्रांनो.
जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो. आपला आजचा ब्लॉग पुणे शिरूर. तिकडं आपल्याला म्हणजे देवमामलेदार बँडला आज वरात आहे, आपण तिकडे चाललोय. आपण काल इकडं 74 नंबरकडे होतो. सागरदाचा हळद होती काल, सागरदा त्यांची. त्याला आज पुणे शिरूरला चाललोय आपण. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. हो दादा, बापू, दादा, बापू. नमस्कार मित्रांनो, आपण आता शिर्डीच्या पुढे आहे. तुम्ही गाडी बघू शकतात कोणती गाडी आहे. देवमामलेदार बँड आपली अभि दादा.
आता गाडी थांबवली आहे आपण चहा पिण्यासाठी. विनोद दादा ते तिकडे चहा पित आहे. आपले सर्व टीमचे कलाकार त्यांना चहा वगैरे करणार आहे आता. चला तिकडे जाऊ, पुढे बघू आता.
चला मित्रांनो, ग्लोवर दादा बा फुल फॉर्म मध्ये खतरनाक. गाडी पुरी झाकली होती, पुरा अंधारात होतो. पाऊस चालू होता आपल्या इकडे. इकडे तर कडक ऊन आहे. आमचे दीपक दादा फुल चहा प्याते आता. विनोद दादा बी आपल्या इकडे नाश्ता करते. कुठंच गाडी थांबली नव्हती. बापू भाऊ.
चला चहा प्यायला.
रस प्यायला.
चहा प्यायला ये म्हटलं मला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आत्ताच पोचलो होतो शिरूरला. आपली आता आपण चहा प्यायला जाऊ. लय बोर झालोय गाडीत बसून बसून. चला आपण आता लगेच चहा प्यायला जाऊ. आपल्या अभिदादाचा चेहरा थोडा नाराज झाला.
अहो मग काय, दमून गेलो ना, एवढं दूरचा सफर केलं, आता उतरलो गाडीवरनं खाली, आता चालू आहे चहा प्यायला. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा, भाऊला सपोर्ट करा.
चला मित्रांनो, डायरेक्ट गाडीत बसलोय, खाली लय गर्दी आहे. रमा दादा ते आता शिकाले आपले अभि दादा. चला मित्रांनो, आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला आपण लय काय काय दाखवणार आहे आज.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं निर्विघ्नं कुरु मे देव कुरु मे देव कुरु मे देव. शुभकार्येषु सर्वदा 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरणं त्र्यंबके गौरी नारायणी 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 नमोस्तुते. शेंद्रलाल जनायो अच्छा गजमुख को मोद बिलाल विराजे सिर दोनी हथ को बागली मुरलिंदम साई सरवर को महिमा कहे न जाए लाभ कहूं बटको. जय देव जय देव जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन लगता. जय देव जय देव. नाम भगत से कोई शरणागत आवे, संकट संपत सब ही भरपूर पावे. अलख निरंजनाची आलोणी, त्याच्या काकेमध्ये आहे झोळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. अलख निरंजन, अलख निरंजन.
माझी आंधोळी त्याच्या कमरेमध्ये आहे सोनी, भस्म लावून या कप्तानी, माळ रुद्राक्षाची गणी, आवाज चिमट्याचा आला भगव्या कपनीवाला, आबा मंगल मिरून आला होणार, भगव्या कपनीवाला, भगव्या कपनीवाला, भगव्या कपनीवाला, भगव्या कपनीवाला. सर्वेश्वरी शिरूच्या गिरी जाऊया चला, सर्वेश्वरी शिरूच्या गिरी जाऊया चला, जाऊया चला. भारताच्या वरातीमध्ये नाचू चला, भारताच्या वरातीमध्ये नाचू चला. मित्र आले का, मित्र आले का, शिर्डीकडचे, मालेगावकडचे, देवल्याकडचे, अहमदाबादचे, त्या पुण्याकडचे, त्या मालेगावकडचे, त्या पारनेरकडचे, त्या पिंपरी चिंचवडचे, त्या चाकणकडचे, त्या आयासाठ्याचे, या अहमदनगरचे, अरे कोपरगावचे, अहमदनगरचे. करुणी धावा देवाला बाबा जीवन केलं रा, करुणी धावा देवाला बाबा विधान केलं रा, जीवन केलं र. भारताच्या वरातीमध्ये नाचू चला र, भारताच्या वरातीमध्ये नाचूया चला र. तरी पाहिलेला समजत तू न घडले सुमाय, तू न नवस मेण सुमाय, अम्मा पायरी पायरी लावस मी जोत, पायरी पायरी लावस मी जोत, तुला गणले, तुला गणले, तुला गणले सुमाय, तुला नवस मेण सुमाय, तुला गणले सुमाय, तुला नवस मेण सुमाय.
रामनवमीले सजना मायरत, रामनवमीले सजना मायरत, प्यार तले प्यार तले प्यार तले लाल सेवा बाई मनवस बेडस मायवा बाई. पायरी करील लावस मी ज्योत, पायरी करील लावस मी ज्योत, तुला गडाले तुला गडाले तुला गडाले सुमा मायवा बाबाई, तुला नवस बेडस मायवा बाबाई. तुमचं आवडतं का नाही वाटतं? क्या बात. जतन केली चिमणी माझी उडून गेली, अहो रत्न सान की जतन केली, रत्न सान की जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. ही माझी आई रडती, माझी आई, ही माझी आई, ही माझी आई रडती पदराला धरून, ही माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली गाठ सोडून, हरण चालली गाठ सोडून, चिमणी माझी उडून आली. अहो रत्नासारखी सदनाची, रत्नासारखी सदनाची चिमणी वनी गडले मंगला माना मंगलानी थंडी छाया मणिमाला, मंगलानी थंडी छाया मणिमाला. वनी गडले मंगला माना मंगलानी थंडी छाया मणिमाला, मंगलानी थंडी छाया मणिमाला. या मंगला रंग दिला हिरवणी पिवळा लालवा मणिमाला, हिरवणी पिवळा लालवा मणिमाला. या मंगलाले रंग दिला हिरवणी पिवळा लालवा मणिमाला, हिरवणी पिवळा लालवा मणिमाला. वनी गडले मंगला माना मंगलानी थंडी छाया. ये मैं गाडी वाले दादा, मी गाडी जरा थांबव, मानी रमला सांगा. आईला कोणी वरलंय, बाईला कोणी वरलंय, दिवाळी सणाला नेले का? आईला कोणी वरलंय, बाईला कोणी वरलंय, दिवाळी सणाला नेले का? ये माय शकुंतला बाई गो, या निरोप कोणा सांगू? मी बँडवाला जायला वाटते बरी का निरोप का हंगू मी बाई गो. मी बँडवाला जायला वाटते बरी का निरोप का हंगू मी बाई गो. ये माय गाडीवाले दादा, गाडी गला तमा वाणी रंगाला सांगा त्या किनारी जाईन का निरमजा देईन का होली ये संगाला नेन का त्या किनारी जाईन का निरमजा देईन का होली ये संगाला नेन का ग माय शकुंतला बाई गो मी त्या किनारी जाईन. आमच्या शिरूरच्या पोराला दिलदार दिसाया दिसतात या शिरूरच्या पोराला दिलदार दिसाया दिसतात अरे दोस्तीसाठी छातीवर वार. देख भाई, देख भाई, अपन यहाँ किसी के पट्टे में टांग नहीं ये भारत भाई, अरे भारत भाई, अरे भारत भाई, ये आदमी अलग है रे, अलग रे, अलग रे, राज करने के लिए आया है, करने के लिए आया है, झुकेगा नहीं साला. अरे दोस्तीसाठी छातीवर वार, अरे दोस्तीसाठी छातीवर वार. घेऊ का? अरे दोस्तीसाठी छातीवर वार. शिरूरकर घेऊ का? राहणार आम्ही नंबर वन आहे शिरूरकरांचा दरारा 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 HK brand दरारा. अपने यारे में ना समझना खुद चर्चा आपलीच हा कोणाला नडायचं नाही जो भिडला त्याला फोडला कारभार एकच हा हुंड आपला शिरूरकर का वाकडत शिरायचं ना. कसं आहे ना, बघायचं निघायचं. कोणी किती मी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा. कोणी किती मी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय भावा.
मी अरविंद असं मजनात होता चर्चा आपलीच हाय, लढायचं ना जो भिडला त्याला कोणाला बरोबर एकच हात लुटणं आपणा शेरो का वाकड्यात शिरायचं ना. आणि आज त्यांना कळलं असेल, आज त्यांना कळलं असेल, टायगर अभी, टायगर अभी. आमनाकडे काय म्हणतात? टायगर अभी जित्ता से. कोणी किती बी करू दे हवा, हवा आपलंच गाजतंय हवा. कोणी किती बी करू दे हवा, हवा आपलंच गाजतंय हवा. मोठ्याने येईल का? कोण कोण नाथ भक्त हात वरती करायचे. जो आदेश म्हणाल तोच खरा नाथ भक्त. अलख निरंजन, अलख निरंजन. दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या कर्मगिरी पर्वतात, दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या कर्मगिरी पर्वतात, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. कोणती कोणती? यांची भाषा लईच निराळी, यांची भाषा लईच निराळी. अरे कोणती? हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या कर्मगिरी पर्वतात, दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या कर्मगिरी पर्वतात, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. माझ्यासोबत म्हणणार का? शिरूरकर इकडं म्हणणार का? सियावर रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की, आर सनातन वैदिक हिंदू धर्म की.
जो राम को लाए हम उनको लाएंगे, जो राम को लाए उनको लाएंगे. ये शिरूर में फिर से हम, इंडिया में फिर से हम भगवान लहराएंगे, इंडिया में फिर से हम भगवान लहराएंगे. जो राम को लाए हम उनको लाएंगे, जो राम को लाए हम उनको लाएंगे. ये शिरूर में फिर से हम, इंडिया में फिर से हम भगवान लहराएंगे, इंडिया में फिर से हम भगवान लहराएंगे. तन में गर्मी इतनी दिया अय्या अय्या अय्या, चलो जमन जल जाए जिया अय्या अय्या अय्या. तन में गर्मी इतनी दिया अय्या अय्या अय्या, चलो जमन जल जाए जिया अय्या अय्या अय्या. हो आधी आधी जुन्या काळामध्ये, आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हटलं की वाटायचं वाईट, मांग म्हटलं की वाटायचं वाईट, पण आता मांग म्हणजे कोणाला टाईट टाईट, आता मांग म्हणजे कोणाला टाईट. हो आधी आधी जुन्या काळामध्ये, हो आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हटलं की वाटायचं वाईट, मांग म्हटलं की वाटायचं वाईट, पण आता मांग म्हणजे कोणाला टाईट टाईट, आता मांग म्हणजे कोणाला टाईट.
आमचे लाडके दाजी आमच्यासाठी वेळात वेळ देऊन शिरूर शहरात आले, आमच्या शब्दांना मान दिला. खूप छान वाटतंय आणि खूप आनंद पण वाटतोय. तर त्यांच्यासाठी दोन शब्द बोलन मी. दाजी, 5 पुरण पोळ्या भिजून खाल्ल्या तुपात, 5 पुरण पोळ्या भिजून खाल्ल्या तुपात. खरं सांगतो, कुणी किती पण काही बोललं ना, जादू आहे तुमच्याबरोबर. पब्लिक प्रेम राहू द्या, काय विषय नाही.
जय श्रीराम.
राजा आपले इकडे आलो.
नमस्कार मित्रांनो, आपली गाडी कवाच बंद झाली. दीपक दादा आणि ते तिकडे उभे.
तर आम्हाला गिरीश भाऊची स्टाईल आवडली कसं. नमस्कार मित्रांनो, तर खूप सुंदर त्यांनी केलेलं आहे आणि ब्लॉग अतिशय सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला तसा ब्लॉग आवडेलच. आणि आपले अभिदादा आहेत, त्यांचं आज मूड नाराज आहे. त्यांची नवीन आयफोनची जी स्कॉट राहते ती गायब झालेली, म्हणजे गाडीमधून हारल्या गेली आहे. तर
2000ला पुचून बसला आता भावांना, काय करू?
नवीन फोन घेतला ना पण तुम्ही 16 Pro Max.
न्यू घेतला एक महिना झाला.
तर तुम्हाला माहिती आहे आयफोनचे केबल 2000ला भेटते. तर खूप मोठ्या लॉसमध्ये गेले. आजचा ब्लॉग एवढा डेंजर झालेला आहे. तर ब्लॉग जबरदस्त झाला आहे, पण त्यांना 2000 बुचन बसलाय, तर त्यांना वाईट वाटतंय.
चला काय विषय नाही, दुसरी घेऊन घेऊ.
सांगून दे, कोणाला सापडले तर पार्सल करून द्या.
हा, सापडले असेल तर वडनेर भैरवला पाठवा.
हा
ए वडनेर सटाणार माझी नाही, त्याची हरवली.
नाही, वडाळी भोई, वडाळी भोई. हा, पण तुझ्याकडे तुझा ब्लॉग आहे ना.
हा चालन चालन.
हा, तर आपल्या गिरीश दादांना संपर्क करा, त्यांचा नंबर 6162.
जरा जरा 60 60.
तर ब्लॉग खूप मस्त झालाय. अभिदादा एक दोन शब्द बोलते.
चला मित्रांनो, मी काय दोन शब्द बोलेन. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चला
आणि आपले दादा तर लय फॉर्म मध्ये आहे का.
कोणाला पण, कोणाला. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता गाडी बिडी निघून जाईल. आम्ही खूप लांबून आलो आणि आपले दादा पुणे शिरूरमधून आपल्याला दादा भेटले. दादा म्हणे का आम्ही तुमचे ब्लॉग बघतो, आम्हाला खूप सुंदर वाटलं, कारण की आम्हाला पुण्यापर्यंत ओळखता लोक, तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि दादांचा मी धन्यवाद म्हणतो. दादा असं सपोर्ट राहू दे आम्हाला, गिरीश भाऊला, अभिदादाला आणि मला. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि जसं आम्हाला सपोर्ट करता तसं गिरीश भाऊंना करा, गिरीश भाऊंना करता तसं आम्हाला करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आणि दीपक भाऊला अजून प्रेम द्या खूप सारं, मिलियन पर्यंत गेले पाहिजे दीपक भाऊ, फॉलोअर सुद्धा.
Thank you.
मिलियन पर्यंत गेले पाहिजे.
असं दादा बोलले तसं नक्की व्हायला पाहिजे. जर नक्की झालं तर मी नक्की दादांना भेटायला पुन्हा एकदा पुणे शिरूरमध्ये येणार. तर धन्यवाद.
दादांचा बघतो, दीपक दादावर प्रेम आहे, आमच्यावर काही नाही, म्हणून दीपक दादालाच फॉलो करा. चला, गुड नाईट मित्रांनो.